मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवायचा टॉपिक म्हणजे की माझ्या मित्रासोबत एक अ, घटना घडलेली आहे, ती सांगतो मी तुम्हाला. की जर तुम्ही सेकंड हॅन्ड गाडी घेत असाल आणि काय होतं आपल्याला सेकंड हॅन्ड गाडी गाडी घेताना पहिल्यांदाच गाडी घेत असतो आपण, त्यामुळं आपण जिकडं स्वस्तात गाडी भेटते तिकडं मागे जातो. तसंच झालं आमच्या मित्रासोबत. आमच्या मित्रांनी काय केलं की बा फायनान्सने गाडी ओढून आणलेली आहे म्हणून त्याला स्वस्तात तर मिळाली, पण तो गा त्या गाडीचा असा विषय झालेला आहे की त्याच्या आ, आधीच्या मालकाने त्या टी टी फॉर्मवर सह्याच नाही केलेल्या आणि फायनान्सने गाडी व- वढून आणलेली होती आणि ते वढून आणलेली बँकी बँकेची गाडी एजंटनी घेतली आणि एजंटकडून गाडी आमच्या मित्रांनी घेतली. त्याच्यामुळं आधीच्या अं, जो त्याचा ओनर होता त्याच्या टी टी फॉर्मवर सह्याच नाही आहेत, त्याच्यामुळं ती आता अं, आमच्या मित्राच्या नावावर गाडीच होत नाही. त्याच्यामुळं असं तुमच्यासोबत पण होऊ शकतं. त्याच्यामुळं फायनान्सनी जर गाडी ओढून आणलेली तुम्ही खरेदी करायचा विचार करताय तर एकदा तुमचा जो आर टी ओ एजंट आहे त्यांना ते डॉक्युमेंट्स दाखवा की ही गाडी आपल्या नावावर होऊ शकते का. अं, कसं असतं की बुवा आधीच्या मालकाचं अं, तिथं सह्या पाहिजे त्या आधीच्या टी टी फॉर्मवर, तरच ती गाडी अं, आपल्या नावावर होते. नाहीतर आधीच्या ब- बँकेने एन ओ सी देते, पण ती कसं आहे की बुवा जर ती लगेचच्या लगेच बँकेकडून आपण ताब्यात घेतलेली असली तर तिथं आपल्याला बोलायचा चान्स असतो. आता बँकेकडून घेतलेली आहे डीलरनी, डीलरकडून घेतली आम्ही, त्याच्यामुळं ती आता लय गुतुडात गुतुडा झाला. आणि ती अं, गाडी आणली होती दोन हजार एकोणीस वीसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये वडून आणलेली आणि त्याच्यावर डीलरने घेतली, वापरली वापरली आणि नंतर अं, स्वस्तामध्ये दिली. आमच्या मित्रांनी घेताना अं, कसं आहे पहिल्यांदाच गाडी घेतली, त्याच्यामुळे त्याला बी वाटलं लय स्वस्तात सापडली मस्त मस्त, त्याच्यामुळे त्यांनी पण आणली. नंतर गाडी नाव करायला ज्यावेळेस आम्ही डॉक्युमेंट्स एजंटकडे दिले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बुवा गाडी नाव होणं अवघड आहे, तरी पण ट्राय करतो न, म्हणजे जास्त पैसे देऊन पण ती नाव व्हायला लय प्रॉब्लेम येत आहेत. त्याच्यामुळं असं तुमच्यासोबत जर हो म्हणजे तुम्ही गाडी घेताना एकदा डॉक्युमेंट्स तुमच्या अं, ह्याला दाखवा, एजंटला दाखवा, हेच सांगायचं होतं. अं, कसं आहे की बुवा पहिल्यांदा गाडी घेतो जर असं कधी आपल्यासोबत झालं तर कसं आहे आपण गाडी परत परत नाही घेऊ शकत, एकदाच गाडी घेऊ शकतो. आणि कसं आहे दुसऱ्याच्या नावावर गाडी आपण लय दिवस वापरू पण शकत नाही. एकदा तिचा फिटनेस इन्शुरन्स संपला की प्रत्येक गोष्टीला मालकाचा आधार कार्ड पॅन कार्ड लागतं, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही सावध राहा. अजून एक गोष्ट आहे की जर कोणी सेकंड हँड गाडी घ्यायचा विचार करत असेल तर माझ्या मित्राची सबस्क्रायबर मित्राची जी एक गाडी आहे ते त्यांना बाहेर देशात जॉब मिळाला, त्याच्यामुळं एक वर्ष जणी जुनी डिझायर जर कोणी घ्यायचा विचार करत असेल तर मी फोटो टाकतो, नंबर पण टाकतो, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकताय. त्यांना बाहेर देशात जॉब मिळाला आहे, त्याच्यामुळं ते अं, गाडी विकायचा निर्णय घेतलेला आहे त्यांनी. त्यांनी मला फोन लावला होता. तर गाडी एकदम व्यवस्थित चालवलेली आहे, अं, स्वतः सिंगल ओनर गाडी येतं, फस फक्त त्यांनीच चालवली, आज आतापर्यंत दुसऱ्या कोणीच चालवली नाही ती गाडी. अं, म्हणजे भरोसेमंद गाडी आहे, घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
जेन्युइन आहे गाडी.
शुभम भाऊ, हे आत्ता फोटो काढलेत मी, हे पण टाका त्याच्यामध्ये. आतले आहेत ते, आत्ताच फोटो काढले ते. आणि त्याच्यामध्ये बोला की असे सर्व शोरूमला ॲसेसरी केलेले आहेत, एकही रुपया खर्च नाही आता, असं बोला. सर्व ॲसेसरीज केलेले आहेत, एकही रुपया खर्च नाही असं बोला. जे जे लागतात ते centre lock, rain rain visor, mud flap, Sen music system हे सर्व काही केलेलं आहे म्हणा तुमच्या.